नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
Dhule शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेली सिटी सर्वे नंबर 1466/1 ही मालमत्ता 35 वर्षानंतर खोटे दस्तावेज तयार करून परस्पर विक्री केल्याचा आरोप रेखा शहा यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. 1954मध्ये मोतीलाल शेठ गोपालदास गुजराती यांनी त्यांची मालमत्ता हिरालाल शहा, बाबूलाल शहा, नेमीचंद शहा, युवराज शहा यांना वाटप केली होती आणि आज ही जागा परस्पर विक्री केल्याचा आरोप रेखा शहा यांनी केला आहे. परंतु ही जागा आम्ही रीतसर घेतले आहे आणि आमची बदनामी करणाऱ्याविरुद्ध आम्ही मानहानीचा दावा दाखल करणार आहे, असे खरेदीकर्ता सुधाकर जाधवसह राजेंद्र साळुंके यांनी व्यक्त केले.
मेरी धुलिया शहर में 1466 4 और 1466 5 में मेरे पिताजी की प्रॉपर्टी है, स्वस्तिक टॉकीज करके। वो टॉकीज में संजय मुंदड़ा जी से हमारा विचार हुआ है और उसमें हमने अभी बेचने का सेटलमेंट करके बेचने का निर्णय करा और उसमें अभी हमारी प्रॉपर्टी भी दूसरों ने अपना नाम चढ़ा के गैर कायदेशीर बेच डाले और उसमें भी अब कौन कौन मिले हुए, क्या मिले हुए, बहुत उसमें पॉलिटिकल वगैरह लोग मिले हुए हैं, तो उसके आप चौकसी करिए और हमारा आवाज़ उठाइए। और हीरालाल शाह इनने खरीदी बेची है, उनका काका है, उनका कोई इसमें लेना ना देना है, फिर भी
फिर भी उन्होंने अपना नाम चढ़ाया गलत। मैंने बोला।
ये जो बनावट डॉक्यूमेंट के जो कर रहे हैं, प्रशासन ने इसकी कड़क से कड़क कार्रवाई करने होना मेरे हिसाब से तो, क्योंकि इस पे पहले से ही हमारे पिताजी का नाम है। अब पिताजी जाए बाद इसमें बहुत हमको दिक्कत आ रही है, दम दाटे भी बहुत हो रही है, तो प्रशासन ने इसमें हमारी बहुत मदद करने होना।
हिसकावून घेतलेली नाही आहे. सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून जिल्हा मुद्रांक जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशावरून आणि सर्व कायदेशीर बाबी पूर्ण करून खरेदी केलेली आहे. आडाप वगैरे काही केलेलं नाही आहे. त्यांनी तसं खरेदी दाखवलं पाहिजे होतं तुम्हाला. जे रजिस्टर खरेदी खत आहे ते दाखवलं नाही त्यांनी तुम्हाला. आणि रेखा मुंदडा आणि ते आपला रेखा शाह आणि तो अनिल मुंदडा हे दोघं, संजय मुंदडा यांनी दोघांच्या एकामेकात विरोधात दावा दाखल चालू आहे आणि ते दोघं एकत्र तुम्हाला पत्रकार परिषद कसं काय घेत आहे?
संजय मुंदडा.
यांनी तर मागणी केलेली की आम्ही गुन्हा दाखल करू आणि या संदर्भात पुरावे देऊ आणि तुमचा जो खोटा आरोप केलेला आहे तुम्ही त्यांची जमीन हिसकावलेली ती मालमत्ता ती पुन्हा आम्ही आमच्या ताब्यात घेऊ असा देखील त्यांनी हे केलेलं आहे.
त्यांनी जे खोटे का माहिती दिली तुम्हाला, आमची जी बदनामी केली जाधव नानांची, त्याविषयी आम्ही लवकरच मानहानीची नोटीस त्यांना पाठवणार आहे आणि न्यायालयात तसा दावा दाखल करणार आहे.
ओके.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.